आंतरराष्ट्रीय बाजारात मौल्यवान असलेल्या खवले मांजर तस्करीच्या गुन्ह्यात कणकवली तालुक्यातील वारगाव येथे एका ढाब्यावर सिंधुदुर्ग वनविभागाच्या पथकाने पाच आरोपींना रंगेहात पकडले असून त्यातील एक आरोपी हा अल्पवयीन आहे. जिवंत खवले मांजरसह महिंद्रा पिकअप गाडी जप्त करण्यात आली आहे. ही कारवाई रविवार एक डिसेंबर रोजी दुपारी करण्यात आली. लोरे नंबर एक गावातील विशाल विष्णू खाडिये, देवगड तालुक्यातील मुटाड गावातील संदीप तानाजी घाडी, गिरीधर लवू घाडी, गुरुनाथ धोंडू घाडी अशी चार आरोपींची नावे आहेत. तर पाचवा आरोपी सतरा वर्षीय असून अल्पवयीन आहे. सर्व आरोपींवर वन कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई उपवन संरक्षक नवकिशोर रेड्डी, कोल्हापूर फ्लाइंग स्क्वॉडचे वाघमोडे, सहाय्यक वनसंरक्षक सुनील लाड, वैभव बोराटे यांच्या मार्गदर्शनाखाली फॉरेस्ट रेंजर सचिन शिडतुरे, महेश पाटील, वनपाल सावळा कांबळे, वनपाल सर्जेराव पाटील, वनपाल धुलू कोळेकर, वनरक्षक प्रमोद जगताप, विष्णू नरळे, सचिन पाटील, सिद्धार्थ शिंदे, सुखदेव गळवे, ब्रह्मकुमार भोजने, कोमल करकुड, दीपाली पाटील यांच्या पथकाने केली.
काय नाही बसलो झोपलो.
झोपला झोपाय.
साईडला जरा असू दे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.